दिव्यांगांच्या मागण्या सोडवण्यासाठी चौदा फेब्रुवारी रोजी दिव्यांगांची बैठक आयोजित आमदार अर्जुन खोतकर जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर माजी आमदार अरविंद चव्हाण शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांच्या उपस्थितीत जालना महानगरपालिकेच्या सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली आज दिनांक सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जालना महानगरपालिकेसमोर दिव्यांगांनी अमरण उपोषण केलं होतं आठ दिवसात बैठक लावत असं आश्वासन जालना महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिव्यांगांना दिलं होतं दिव्यांगांनी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले माजी नगराध्यक्ष राजेश राऊत यांच्या मध्यस्थीनं अमरण उपोषण सोडलंय यामध्ये दिव्यांगांना पाणीपट्टी आणि घरपट्टी पन्नास टक्के माफ करा दिव्यांगांचा व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या जालना शहरात दिव्यांगांसाठी पुनर्वसन करा अशा विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण करण्यात आलं होतं येत्या चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता जालना महानगरपालिकेत आमदार अर्जुन खोतकर जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर माजी आमदार अरविंद चव्हाण शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले नगर अध्यक्ष राजेश राऊत यांच्या उपस्थितीत जालना महानगरपालिकेच्या सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली आहे अशी माहिती जालना महानगरपालिकेचे प्रशासक रामेश्वर घोळवे यांनी दिली आहे यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब भुगे शिवसेना दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले राष्ट्रवादी सेल दिव्यांग जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे प्रहार दिवंगत आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन मुंडे पत्रकार राहुल मुळे या बैठकीत उपस्थित राहण्याचं पत्र दिलंय नमस्कार मी रामेश्वर भोळवे प्रशासकीय कन्हेर प्रशासकीय अधिकारी जालना शेर महानगरपालिका आपण म्हणजे जे अमरुण उपोषण दिव्यांग त्यांचं अमरुण उपोषण काल स्थगित झालेलं आहे आणि माननीय अतिरिक्त आयुक्त मॅडमने दिलेल्या म्हणजे त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन दिव्यांग बंधूंनी डायरेक्टली त्या आंदोलन मागे केलं आणि त्यांच्यात एक हे म्हणून ताबडतोब त्यांच्यावर कारवाई त्यांच्यावर त्या अर्जाची हे दखल घेऊन ताबडतोब माननीय आयुक्त साहेबांची बैठक करण्याचे आयोजित केले करण्यात आलेले आहे दिनांक चौदा फेब्रुवारी दो हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता महानगरपालिकेच्या सभागृहात माननीय आयुक्त जालना शहर महानगरपालिका यांच्या अध्यक्षेखाली जालना शहरातील दिवसबंदूच्या समस्या सोडवण्या हेतू बैठक आयोजित केलेली आहे